आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हरणबारी धरणातून थेट पाईपलाईनने नामपूर शहरासाठी सुरू असलेले काम जवळपास पूर्ण झाले असून किरकोळ कामे बाकी असून ते येत्या 10 ते 15 दिवसात युद्धपातळीवरती पूर्ण करावी व तहानलेल्या नामपूर शहराची पाणी टंचाईची टंचाई दूर करावी, असे आदेश बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे शाखा अभियंता यांना दिले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की काही वर्षापासून हरणबारी धरणातून नामपूर शहरासाठी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या माध्यमातून थेट पाईपलाईनचे काम मंजूर करण्यात आले होते. पण मुदत संपूनही नामपूरकरांच्या घरात या योजनेचे पाणी पोहोचलेच नाही. त्यामुळे परिसरातील महिलांना ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. आज रोजी पाईपलाईनचे काम पूर्ण झाले आहे, तसेच फिल्टर पॅन्टचे काम झालेले आहेत. जवळपास कामे पूर्ण होऊनही तहानलेल्या नामपूरच्या जनतेला अद्यापपर्यंत पाणीपुरवठा होऊ शकला नाही. मागील आठवड्यात बागलाणचे आमदार दिलीप बोरसे हे नामपूरच्या दौऱ्यावर असताना नामपूर येथील सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सोसायटीचे पदाधिकारी तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिकांनी आमदार दिलीप बोरसे यांची भेट घेऊन या योजनेच्या अंतिम टप्प्यातील रखडलेले काम पूर्ण करून पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे साकडे घातले होते. त्या अनुषंगाने आमदार दिलीप बोरसे यांनी लवकरच याबाबत बैठक घेऊ असे आश्वासन दिले आहे. त्यानुसार आज आमदार दिलीप बोरसे यांनी संबंधित अधिकारी यांना आपल्या कार्यालयात बोलवून घेत रखडलेल्या कामाविषयी माहिती जाणून घेतली व येत्या 10 ते 15 दिवसात सदर योजनेतील रखडलेले अंतिम टप्प्यातील काम पूर्ण करून नामपूरच्या जनतेला पाणी पुरवठा सुरळीत करावासे असे आदेश दिले. या बैठकीला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे शाखा अभियंता VS Pawar, नामपूरचे सरपंच रेखाताई पवार व नामपूरचे ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी गणेश खरोटे, नामपूर.